Washim जिल्ह्यातील कारंजा शहरात दोन भोंदू बाबांनी गोड बोलून एका व्यापाऱ्याला फसवले आणि त्याच्याकडून तब्बल 60,000 रुपये किमतीची सोन्याची अंगठी ठगली. धक्कादायक म्हणजे ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. घटना कारंजा शहरातील आहे. दोन साधूच्या वेशात भोंदू बाबा एका दुकानात शिरले. व्यापाऱ्याने त्यांचे स्वागत केले. संवाद साधत असतानाच बाबांनी व्यापाऱ्याला आपल्या जाळ्यात ओढले. काही मिनिटांतच व्यापाऱ्याने स्वतःच्या हातातील सुमारे 6 ते 7 ग्रॅम वजनाची, किंमत अंदाजे 60 ते 70 हजार रुपये असलेली सोन्याची अंगठी बाबांना दिली. अंगठी मिळताच दोन्ही भोंदूबाबा पसार झाले. काही वेळाने व्यापाऱ्याला आपल्या फसवणुकीचा अंदाज आला. सध्या पोलिसांनी गुन्हा नोंदवून CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे.